आता संध्याकाळचे पाच वाजले आहेत. लवकरच लावता, मग काळोख लवकर पडतो ना. हाय व्हाळात आलो आहे आता आम्ही, व्हाळातून चाललो आहे आता आस्ते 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 व्हाळातून. पडाय वाया यायचं बदाक चप्पल राहिली पाठी. उंच आहे, दुपारभर झाला ना. पाणी बघा एवढा उंच झाला. खून लावायचे आहे, आता बघू कसे खून लावायचे ते. बाकी बघा आस्ते आस्ते खाली चाललोय आता आम्ही. आस्ते आस्ते बघू आता कसं कुठपर्यंत नाना नेतात ते. नाना म्हणजे काकाच आहेत आमचे ते, मी नाना बोलतो त्यांना. पुढे चालले आहेत. बघू आता पुढे ट्रॅप लावायचे आहेत, जेवढे जमतील तेवढे जिथपर्यंत ट्रॅप लावायचे. ट्रॅप मतलब खोल लावायचे. नजारा बघा कसा आहे तो. सूर्य बघा किती खालती गेलाय. ओझर आहे, ओझर बघा कसा चप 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 चपकन पाणी पडतोय. हा एक बाटली ठेवली.
हम्म.
हे बघा आता आतडी आम्ही टाकतोय एका खुईनीमध्ये. वास नाही चांगला तो वास एक दिवस राहिले.
नाही बरं, ती फोडला की येणार.
हम्म गरम झाले आहे.
हम्म.
हे एका एका टाकूया.
हम्म. होल कशाने पाडशी?
होल पाडलोय काठी घराकडनं नाही पाडलोय
मोठं होल पाड, वाश सावा. वा थोडी थोडी भर,
काठी.
थोडी थोडी भर ना, एवढी एकदम जाणार.
हम्म
लय झाली.
आता काय भरायला न्यायची आहे तुम्ही आता सगळी टाकूया एका बाटली, दोन बाटलीतनं टाकूया.
हम्म. हम्म.
एक बाटली तयार झाली, सगळी दुसऱ्या बाटलीत भरपूर आहे बघ.
हम्म. हम्म. वैभववाडीतनं आणला असणार.
काय माहिती ना
हा, याचा गांजा टाकू नको, त्याला काय वास नाही एवढा.
काय राहून फोडची
हम्म.
चांगला जाणार नाही का. चला ही बघा रेडी झाले आहे खोईन. आता खोईन लावायची आहे, बघू आता कसे काय ते. आता ही उचललोय खोईन, बघू आता कसे काय ते, कुठं लावायची ते बघू आता आपला. एक हे बघा पुढे चाललंय, बघू जमेल तशी लावायची खोईन. आता पाणी पण भरपूर आहे, धडपड धडपड जास्त लागतोय, काय करणार आता. ते बघा ते तिकडून चाललेत, मी इकडून चाललोय.
दिवसाला एवढा भात टाकतोय रात्रीचा.
हो हे बघा नजर बघा कसा आहे तो, किती पाणी वाहतोय बघा धबधबा, कसा पाणी वाहतोय बघा धबधब्याचा. हे बघा वाळाचा नजारा बघा कसा आहे तो, हे पाणी बघा काय कसा वाटतोय तो, लय भारी वाटतोय. इथे एक खोईन लावली आहे, आता सकाळी बघू कसं काय ते. इथे एक लावलेली आहे, हे बघा इथे एक खोईन लावलोय. आता इथे बघूया, इथे एक खोईन लावलोय. आता आस्ते आस्ते घरायला जातो. आता घरी चाललोय, सकाळी बघू कसं काय ते येऊन. आई नमस्कार, सकाळी सकाळी चाललोय आता, पावणे सात झालेत. रस्त्यावरती आलो आता, तर जायचंय थोडं थोडं पुढे पुढे. धुका पण जाम पडलाय, थंडी वाजते, थंडीतून जायचं आहे. बघू खोईन लावले आहेत दोन, किती कुर्ल्या भेटतात बघू.
हे बघा धुका बघा कसला आहे तो सकाळ, थंड थंड, अगदी थंड थंड गार थंडी पडली आहे मस्त. मुंबईला गरमी आहे थोडीफार. आज मुंबईला जायचं आहे. हे बघा या रोडने खाली सीधा व्हाळावरती. सकाळचं सीन बघा कसं मस्त वाटतंय तो, लय भारी वाटतंय सकाळचं, गारगार वाटतंय. एकटाच चाललोय, कोण नाही आहे ते माझ्या संगतीत. जेवढं जमेल तेवढं दाखवन. हे बघा गवतातून जावा लागतो. आताचा आलोय पाण्यात सकाळ सकाळी बघा कसा वाटतोय तो पाणी शांत, अगदी मस्त व्हाळाचं पाणी शांत आहे. तुम्ही पाण्यातून पाण्यातून जायचं आहे. थंड थंड कूल कूल का पाणी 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 पाण्यातून जायचं आहे. बघा पाणी कसं आहे तो थंड. हे बघा पाण्यात आहे पाणी गारगार आहे, लय पाणी गार आहे, खूप गार आहे. पाण्यातून गार अगदी वाटतो या, गारगार वाटतो या. थंड पडले त्यामुळे पाणी जास्त गार आहे. चला डायरेक्ट खोयनीच्या इथे भेटू आपण, खोईन काढू तिथे भेटू. मी पण आता एक काढतोय खोईन, बघू आता काय ते किती भेटतात ते खोईनीमध्ये. एक दिसते आहे हो मित्रांनो, आहे दिसतायत बघा मध्ये, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा खेकडे आहे, हे बघा दिसतायत का खेकड्या, तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवून. दुसरी खोईन काढायला चाललो. एका खोईनीमध्ये आहेत पाच सहा खोई, पाच सहा कुर्ले आहेत. तुम्हाला आता गेल्यावरती दाखवून घरी, पण एकटाच आहे त्यामुळे काय दाखवू शकत नाही जास्त, जेवढं दिसेल तेवढं दाखवू शकतो. सकाळ सकाळ थंडी पण जाम वाजते. एक खोईन तिथे लावले, दगडातून चालायचं सकाळच मित्रांनो. लय आहे. आ हे बघा, ही एक खोईन आहे इथे. हे बघा, इथे एक आहे. बघू ह्याच्यामध्ये किती आहेत ते. हे बघा, ह्याच्यामध्ये पण खूप सारे आहेत. हे बघा, खूप आहेत. नेताना भरपूर होणार. हे बघा, कुर्ल्याच कुर्ल्या आहेत. हे बघा, वरून काय दिसायचे नाही, मोठ्या मोठ्या आहेत. तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवतो. खोईनी लावलं, तुम्हाला घरी गेल्यावरती दाखवून किती भेटले ते खेकडा. खेकडा भरपूर भेटले. हे बघा, सावरत नाही एवढा वजन आहे. खूप सारे भेटले आहेत. एक काकीला लावलोय, एक हातामध्ये आहे.
पाणी काय काय तुझं
अडकले.
बघा किती खेकडे पकडलेत. आज सकाळचं आहे.
थांब.
थांब, हे काय उभा अडकले.
शी या बघ काय पडला आधी काढून टाक काय चिमट्या.
अरे खेकडा अटकला वाटतं एक.
बाबा अडकला. थांब,
पाणी टाका नाही तर वर येतील.
नाही
आहेत काय बघा.
नाही
आधी थांब, आधी हे कर. पाण्यान कळशी थांब जरा.
बघा कसे चालतायत.
जरा
काम झाला. अशा हातान धरायच्या कुठल्या?
हो हो हो.
हा, हातान धरायच्या अशा.
चांगले
पिसावून दे. जाऊ जावा पाणी भरू जायला.
टपात होती.
कसे त्याच्यातच वर
अगे नाही राहणार.
टपात परत ह्या वरती त्या वर येते. पाण्यात टाकूया ते पोह. होय गो.
थांब जरा, बघू काय नाही.
बाई खापरे आहे विचारू काय ते रोज म्हणत होत्या आई त्यात मातला मेंदू काढतात.
हो,
बघूया का चिमटा होय.
तुमच्या ऐकू कसं घेऊन जा. पाणी भरले.
ह्यात पाना घातली. काशीरामरावांचा तकदीर चांगला
थांब येऊन दे
बघा कशा लिवले ते.
आहे अजून.
तुला.
त्याच्यात नाही भरलेल्या.
हो, खायल्या भरल्या ते.
नाही एवढ्या नाही.
ही चांगल्या जागी लागलेली नाही.
तरी बऱ्या भेटल्यात.
मग भेटले. पाणी टाका नी आणि
आपण एवढे आणलं आणखी
हो एवढ्या होत्या हिची होत्या त्या एवढ्या होत्या. चला आता पेचा पटकन. हा
एक रे बाजू धुऊ सव्या
धुवून येत. थांब, माहिती धरून धरा, धरून धरा. सोड.
पटकन होणार नाही.
पिचू की
अरे पेतू दे जरा तू
हो भाईन म्हटलं ती खापरी भरीन म्हणून काय येत आहे काय जाऊ खापरी नाना हवे ते दोन खाऊ
नाही, मला नको नको नको.
ने ने ना ना ने. अरे ने, एवढ्या काय भरपूर आहे या, भरपूर आहेत काय झोकून मी या अख्ख्या गाव आहे पुरती.
अरे आम्ही कधी खाणार म्हणजे.
कधी खाणार म्हणजे आज खात ना आजच्या वारास. मजा करतात की यांच्यासोबत.
नाही
ते खापरा ठेव मग नाना ह्या काढीत बाई याला लागेल खैता
कोण
अशा लाय लाईनीत लावून ठेवतो. खाल्ला तर खाल्ला
टाटू
कीड पडली.
काय दा
थांब थांब,
डेंगा ने चार ने.
नको कशा
हा ने खाशी
भाई भाई आहे त्याच्या ते
भेटले आहेत म्हणून काय या काय सो काय कमी आहे.
इकडे या.
काही सवारी ढेंगा धरला.
लय कुर्ली झाल्या मला पाट.
या काय कमी आहे आता नाही बोले हजारभर रुपयाच्या आहेत त्या.
हम्म मी काय लावीन नाही, खोई नाही नाही तर नंतर टक टक टकले आला तर कसली.
हाय उद्याकडे चावी देतो आहे, उद्याकडे चावी देतो. आतमध्ये बाहेर ठेवून ठेवी वाट लावून टाकते.
हां तेच ना.
उद्याकडे हाय चावी.
हा उद्या ते टकले आला तर मग मी लावणार. काय डब्बा आहेत खाली छोटं नाणं, मी दोन डब्बे बनवून. आता केळवलीत नाही ना तर असंच सहा कुर्ले शंभर रुपये इत्ता नाही होणार सळा पाहून. चालते चालते, गंगा आहे ना खरं जास्त आहे का बघत
पडला पडला नाही.
आता नाही ना.
हे सोड की.
खेकड्याची डांगे मोडणे चालले.
तू आलंस म्हणून पटकन झाल्या, नाही तर मला एकट्याही कशा होत होत्या.
तुम्हाला जमला नसत्या.
कशी आता पण
भी जमल्या नसत्या अशा ठेवीत होते.
हम्म. हम्म.
खेकडे बघा किती आहेत ते, अजून खूप सारे खेकडे भेटले आज. खेकडाच खेकडा, आमच्या व्हालाच खेकडे भरपूर.
आता पाणी झालं तिथपासून, नाही तर पहिला काय होता.
हम्म.
थंड झाला आहे ना.
अरे एक कुर्ली जवळजवळ शंभरच्या वर पोर असत.
सर्व जित्या आहेत किरव्या.
डेंगा बस सोडते काय, सोड की.
हे डेंगे मोडलेले आहेत.
हे ह्याचा काय केला नाही त्या.
खाला दे टाकून.
खेळामा करून टाकला नाही त्याला.
एका मग काही रागात चावतात ना त्या सवारे. राग आला मग एका मग डसत राहणार. खरं शिवरीजवळ लावलंच ना की असंच मग तेला इकडे जर आमचं टकले येता काय बघताय कधी इकडे लावतो शिवरीजवळ.
हां ने ने लाव तिकडे, भरपूर भेट. मग एवढ्या बास होतील तुला?
हम्म लय कमी कर अजून, कमी कर.
ने. हा
आम्ही दोघांनी काय करू शकत, घ्या ना दोन चार. आम्ही दोघांच जाणार ना रे. पिशवीत नको, मी अशाच नेतो, बालदीने मग देतो तुला.
मग बाळली ठेव इथं आणून.
एका ना हां आत्ता आणतो लगेच. काय ठेव ठेवतोय ते
चढ वर बादलींवर.
दे आणि आणि काढ दोन चार बस झाले आम्हाला.
अरे ने नेशी.
कोण नाही, आम्ही किती खाणार आहे.
ह्या काय एक द्यायल्यासारख्या चार नको तरी.
अरे लय वाईट आहे त्या, कमी कर अजून. तिकडे कोणतरी ह्या नवा तिकडे कसा येईल इथं काय तर
होय लो दुसरे देऊन काय फायदा नाही. होय गिरीत नेऊन
नव तिकडं मुंबईला कसं सोना नको याचा म्हणून इथे काय आपण केव्हा तरी आणतो.
तर वाद झाले तेवढे तेच दे. ना नाही ते खय.
त्या काय बस झाल्या.
ह्या काय बाद झाल्या आहेत.
हं, बाद झाले तेवढे, आता काढ नको.
किती आहेत बघा आता. तीन चार
हवे तर दे पेटी.
नको काय नको, अगं आम्ही दोघा जण आहे.
दहा बारा असतील.
हां
नेऊन याच्यात ठेवून तेव्हा टाकतो, ती बालडी आणून देतो व्यवस्थित ठेवून
सहा
हां, नाही नाही नाही, दे.
तुला.
बारा आहेत. तर
अरे लय
हा, बाद झालं.
भरपूर जा,
होतील त्या.
वा होती किती तरी होती ते.
धर भरपूर आहे, जा घे.
हम्म.